नमस्कार मंडळी, आज आपण भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या एका खूप महत्त्वाच्या अहवालावर चर्चा करणार आहोत.
हो, हा एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सालचा रिपोर्ट आहे. महाराष्ट्रातल्या अमरावती जिल्ह्यात तुळजापूर गढी म्हणून एक जागा आहे, तिथल्या उत्खननाबद्दल.
बरोबर. आणि याचे लेखक आहेत बी पी बोपर्डीकर, मेमॉयर नंबर पंच्याण्णव.
अगदी. हा अहवाल आपल्याला थेट ताम्रपाषाण युगात घेऊन जातो, म्हणजे हजारो वर्ष मागे.
म्हणजे आपण आज विदर्भातल्या एका प्राचीन वस्तीचं, काय म्हणतात त्याला, रहस्य उलगडायचा प्रयत्न करणार आहोत.
हो, तिथले लोक कसे राहायचे, काय खायचे प्यायचे, त्यांची संस्कृती, या सगळ्याची माहिती मिळेल आपल्याला.
आणि विशेषतः तिथे मालवा आणि जोर्वे संस्कृतीचे दोन टप्पे दिसतात असं ऐकलंय, तेही समजून घेऊ.
नक्कीच. चला तर मग सुरुवात करूया. कुठे आहे हे तुळजापूर गढी ठिकाण?
हो, तेच विचारायचं होतं. अमरावती जिल्हा म्हणजे नेमकं कुठे?
अमरावती जिल्ह्यात चांदूर बाजार नावाचा तालुका आहे. तिथे पूर्णा नदीच्या उजव्या काठावर हे वसलेलं आहे. पूर्णा ही तापीची उपनदी आहे.
अच्छा.
आणि गावाच्या दक्षिणेला एक मोठं टेकाड आहे, साधारण वीस मीटर उंच असेल. तिथेच हे उत्खनन झालं.
आणि या जागेचं पुरातत्वीय महत्त्व काय? म्हणजे फक्त विदर्भात आहे म्हणून की अरुण काही खास?
नाही नाही, याचं महत्त्व खूप मोठं आहे, कारण महाराष्ट्रात आत्तापर्यंत जेवढ्या ताम्रपाषाणयुगीन वस्त्या सापडल्यात त्यातली ही सगळ्यात पूर्वेकडची आहे.
सगळ्यात पूर्वेकडची म्हणजे?
हम्म.
म्हणजे वर्धा आणि वैनगंगा नद्यांची खोरी ओलांडूनही पुढे ही संस्कृती पोहोचली होती.
तिचा विस्तार किती होता याचा हा महत्त्वाचा पुरावा आहे.
अरे वाह, म्हणजे त्या काळचा आपला नकाशा अजून मोठा झाला डोक्यात. पण अहवालात असंही म्हटलंय की इथली वस्ती फार मोठी नव्हती किंवा फार काळ टिकली नाही, मर्यादित होती. असं का?
हो, अशी एक शक्यता वर्तवली आहे. त्याचं एक कारण कदाचित तिथल्या पाण्याचं क्वालिटी असेल. म्हणजे पूर्णा खोऱ्यातलं पाणी थोडं क्षारयुक्त असतं आणि कदाचित पाण्याची उपलब्धताही कमी असेल.
हम्म.
भौगोलिक कारणं म्हणजे.
हो.
त्यामुळे कदाचित तिथे मोठी वस्ती नाही झाली डेव्हलप, हा एक अंदाज आहे अर्थात.
समजलं. बरं, आता प्रत्यक्ष वस्ती कशी होती, घरं वगैरे काही अवशेष मिळालेत का?
हो हो, घरांचे पुरावे आहेत, पण काही पक्की बांधकामं नव्हती हं.
मग
उत्खननात ना गोलाकार आणि अंडाकृती झोपड्यांचे तर सापडले आहेत. म्हणजे जमिनीवर खांब रोवण्यासाठी केलेले खड्डे, पोस्ट होल्स म्हणतात त्याला, ते स्पष्ट दिसतात.
हो. हम्म. अच्छा, म्हणजे त्यावरून आकार कळतो झोपडीचा.
अगदी. आणि जमिनी कशा बनवल्या होत्या, तर चिकणमाती, खडी आणि गोटे वापरून घट्ट केलेल्या, सपाट केलेल्या जमिनी होत्या.
आणि भिंती, छप्पर, त्याचं काय?
त्याचं काही सापडलं नाही, कारण त्या नाशवंत वस्तूंच्या असणार, म्हणजे बांबू, कुडं वगैरे. पण एक पुरावा मिळालाय.
काय?
जळालेल्या मातीच्या थरात बांबूच्या छट्टांचे ठसे सापडलेत. म्हणजे छप्पर किंवा भिंती बांबूच्या असाल्यात.
ओके, म्हणजे साधी पण नियोजनबद्ध घरं होती म्हणायची.
घरात चूल वगैरे होती का?
नाही, गंमत म्हणजे झोपड्यांच्या आतमध्ये चुलीचे अवशेष नाहीच सापडले. कदाचित बाहेर मोकळ्या जागेत करत असतील. पण एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट सापडली आहे. टेकड्याच्या पूर्वेला एक गोलाकार कुंभाराची भट्टी मिळाली आहे.
काय सांगताय? भट्टी म्हणजे किल्न?
हो. हो.
व्यास साधारण एक पॉईंट पासष्ट मीटर आहे तिचा. म्हणजे इथेच मातीची भांडी बनवली जात होती.
हा, तर मोठा पुरावा झाला मग.
मग भांडी कशी होती? भरपूर मिळाली असतील?
हो, भांडी भरपूर मिळाली आहेत आणि ती खूप महत्वाची माहिती देतात. इथे ना दोन सांस्कृतिक टप्पे दिसतात स्पष्टपणे, phase A, phase B.
Phase A आणि फेज बी म्हणजे?
फेज ए मध्ये मालवा संस्कृतीचा प्रभाव जास्त दिसतो आणि फेज बी मध्ये जोर्वे संस्कृतीचा.
ओके, आधी फेज ए बद्दल सांगा. मालवा प्रभाव म्हणजे कशी भांडी?
या काळातली मुख्य भांडी म्हणजे लाल रंगाची, ज्यावर काळ्या रंगात नक्षी काढलेली आहे, चाकावर बनवलेली, चांगलं स्लिप म्हणजे गिलावा दिलेला आहे आणि नक्षी पण छान आहे.
कशी नक्षी?
सरळ रेषा, नागमोडी म्हणजे झिगझॅग रेषा, आडवे पट्टे, तिरक्या रेषा, शिडीसारखी नक्षी अशी व्हरायटी आहे.
आणि आकार भांड्यांचे?
आकार पण वेगवेगळे, उंच गळ्याचे फुलदानीसारखे भांडे, गोल भांडी, थाळ्या, खोल वाट्या असे प्रकार आहेत.
हम्म आणि मग नंतरचा फेज बी, जोर्वे काळ. त्यात काय बदल झाला?
जोर्वे काळात पण मुख्यत्वे काळ्या रंगात रंगवलेली लाल भांडीच आहेत, पण ती टेक्निकली जास्त चांगली वाटतात, म्हणजे जास्त व्यवस्थित भाजलेली, पोच चांगला आहे.
अच्छा.
नक्षीकाम पण थोडं वेगळं आणि जास्त रेखीव आहे. झिगझॅग, एकापेक्षा जास्त आडवे पट्टे, नागमोडी रेषा, जाळीदार म्हणजे क्रिसक्रॉस नक्षी पण आहे.
पण जोरवेची काही खासियत असते ना?
हो, असते ना, ती इथे मिळालीय. म्हणजे त्या बहिर्वक्र अंतर्वक्र कडांच्या वाट्या, कॉन्केवो कॉन्व्हेक्स बोल्स म्हणतात त्या, आणि तोटीची भांडी, स्प्राउटेड जार्स आणि उंच माण्याची गोल भांडी ही जोरवेची ओळख आहे.
म्हणजे दोन्ही काळात लाल काळी भांडीच मुख्य होती, पण जोर्वे काळात ती अधिक चांगली झाली आणि काही नवीन आकार आले.
अगदी बरोबर. या मुख्य प्रकारांव्यतिरिक्त पण काही भांडी आहेत.
कोणती?
दोन्ही टप्प्यांमध्ये साधी लाल भांडी, रेडवेअर म्हणतात ती, काहीवर गिलावा आहे, काहीवर नाही. थोडी राखाडी काळी भांडी पण आहेत, ग्रेइश ब्लॅकवेअर, आणि काळी आणि लाल भांडी पण आहेत, black and redware.
Black and redware ही तर खूप ठिकाणी मिळते. इथे काही विशेष?
इथे विशेष म्हणजे काही भांड्यांवर खुणा केलेल्या आढळल्यात, ग्रॅफिटी म्हणतात त्याला, म्हणजे मुद्दाम काहीतरी कोरले, कदाचित गुणाकाराच्या खुणा असाव्यात त्या.
इंटरेस्टिंग. त्याचा अर्थ काय असेल?
तो अजून कळलेला नाही, पण काहीतरी सिम्बॉलिक असू शकतं. आणि काही भांड्यांवर चटईचे किंवा बांबूच्या सालीचे ठसे पण आहेत.
ते कसे?
म्हणजे भांडी बनवताना किंवा वाळत ठेवताना ती चटईवर वगैरे ठेवली असतील, त्याचे ठसे उमटलेत.
ओके, भांड्यांबद्दल बरीच माहिती मिळाली. आता हत्यारं आणि अवजारं काय वापरायचे हे लोक?
हत्यारांमध्ये सगळ्यात जास्त मिळाल्यात ती दगडी हत्यारं, सूक्ष्म पाषाण हत्यारं म्हणतात त्यांना, मायक्रोलिथ्स.
किती मिळाले आहेत?
भरपूर, तब्बल दोन हजार एकशे अठ्ठ्याण्णव हत्यारं मिळाली आहेत.
अरे बापरे!
कशाची बनवलेली?
त्यांनी स्थानिक दगड वापरलेत, म्हणजे सिलिका असलेले, चर्ट, ॲगेट, जॅस्पर वगैरे.
आणि प्रकार कोणते त्यात?
मुख्य म्हणजे पाती, ब्लेड्स, समांतर बाजूंची, कधीकधी एका बाजूला मुद्दाम धार केलेली. मग टोकदार हत्यारं म्हणजे पॉइंट्स, चंद्रकोरीच्या आकाराची ल्युनेट्स, छिद्रपाडाची हत्यारं बोरर्स, तासण्या म्हणजे स्क्रॅपर्स आणि हे सगळं बनवताना उरलेले दगडाचे गाभे, कोर्स.
हं, म्हणजे बरीच व्हरायटी आहे.
यांचं तंत्रज्ञान कसं होतं?
हे हत्यार बनवण्याचं तंत्रज्ञान आहे ना, ते महाराष्ट्रातल्या इतर त्याच काळातल्या जागांशी, जोर्वे, नेवासा, दायमाबाद, प्रकाश यांशी मिळतं जुळतं आहे.
अच्छा, म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये साम्य आहे. संपर्क असावा त्यांच्यात.
हो, नक्कीच देवाणघेवाण असणार.
अहवालात पृष्ठभागावर नवाश्मयुगीन कुऱ्हाडी सापडल्याचा पण उल्लेख आहे.
हो आहे. पृष्ठभागावर काही घासून गुळगुळीत केलेल्या दगडी कुऱ्हाड्या मिळाल्या आहेत, पण त्या उत्खननाच्या मूळ थरातून नाही मिळाल्या.
म्हणजे?
नसाव्यात.
ओके. दगडांच्या हत्यारांनंतर मग धातू आला असेल, लोखंड, तांब मिळालाय काही?
हो, नक्कीच. विशेषतः फेज बी मध्ये, म्हणजे जोर्वे काळात धातूचा वापर वाढलेला दिसतोय. लोखंडाच्या अठरा वस्तू मिळाल्यात.
काय काय आहेत त्यात?
भालाग्रहे, खिळे आहेत, सपाट पाती, बाणाग्र म्हणजे ॲरोहेड पण आहेत.
आणि तांब?
तांब्याच्या सत्तावीस वस्तू मिळाल्यात. त्यात मासेमारीचे गळ आहेत, फिश हुक्स, खिळे आहेत, तारेच्या गुंडाळीच्या अंगठ्या, बांगड्या, अगदी छोटे छोटे मणी पण आहेत तांब्याचे. आणि एक लेखणीसारखी वस्तू पण आहे, स्टायलस असेल कदाचित.
हम्म, म्हणजे जोर्वे काळात धातुकाम सुरू झालं होतं चांगलं.
हो, या वस्तू पण मुख्यत्वे फेज बी मधल्याच आहेत. हे दाखवतं की जोर्वे काळात धातू मिळवणं आणि वापरण्याचं तंत्रज्ञान आलं होतं त्यांच्याकडे.
म्हणजे एकंदरीत जोर्वे काळात थोडी जास्त प्रगती दिसतीये. आणखी काही साधनं किंवा वस्तू?
हो, हाडांपासून बनवलेली काही अवजारं पण आहेत, बोन टूल्स, तासण्यासाठी किंवा टोचण्यासाठी वापरली जाणारी.
अच्छा.
दगडांमध्ये अजून एक डोलराईट नावाच्या दगडाचा हातोडा दगड मिळालाय, हॅमरस्टोन. आणि टेराकोटाच्या म्हणजे भाजलेल्या मातीच्या पण काही इंटरेस्टिंग वस्तू आहेत.
टेराकोटाच्या काय आहेत त्या?
यात ना थापीसारख्या वस्तू आहेत, डॅबर्स. कदाचित भांडी बनवताना माती थापटायला वापरत असतील. एका थापीला वर घुंडी पण आहे, नॉब्ड डॅबर.
आणि?
अजून एक घुमटासारखी वस्तू आहे, डोम लाईक ऑब्जेक्ट. त्याचा नक्की उपयोग काय ते कळत नाहीये, पण कदाचित ती काहीतरी धार्मिक किंवा विधींसाठीची वस्तू असेल का, असा अंदाज आहे.
हे खरंच रंजक आहे. बरं, आता थोडं वैयक्तिक वस्तूंबद्दल बोलूया. सजायला तर तेव्हाही आवडत असणारच लोकांना. दागिने, मणी असं काही मिळाले?
हो तर, मणी तर भरपूर मिळालेत, एकूण एकशे बावन्न मणी. त्यातले एकशे एकोणीस उत्खननातून आणि तेहतीस पृष्ठभागावरून.
वा, कशाचे बनलेले ते मणी?
ते सगळ्यात जास्त आहेत स्टिअरटाईटचे, तो एक मऊ दगड असतो. त्या खालोखाल शिंपल्यांचे आणि टेराकोटाचे मणी आहेत.
आणि दगडांचे?
हो, अर्धमौल्यवान दगड पण वापरलेत. Chert, agate, carnelian, jasper, basalt आणि काचेचे पण काही मणी आहेत. आणि गंमत म्हणजे सोन्याचा एकच मणी मिळालाय, तो पण पृष्ठभागावर. त्यामुळे तो नक्की त्याच काळातला आहे की नाही सांगता येत नाही.
हम्म म्हणजे स्टिअरटाईट, शिंपले, टेराकोटा आणि काही दगड मुख्य होते. आकार कसे होते मण्यांचे?
आकार पण खूप सुंदर आणि वेगवेगळे आहेत. दंडगोलाकार, छोटे पिंपासारखे, छाटलेले म्हणजे ट्रंकेटेड, गोल, दोन शंकू जोडल्यासारखे बायकोनेकल, तबकडीसारखे डिस्क शेप, अशी बरीच विविधता आहे.
यात काही खास किंवा अनपेक्षित असे मणी होते का?
हो, एक खूप महत्वाचा शोध आहे. नक्षीकाम केलेले कार्नेलियन मणी मिळालेत, etched carnelian beads.
Etched carnelian यांचं काय महत्व?
हे यांचं महत्व असं आहे की हे मणी साधारणपणे नंतरच्या काळातले मानले जातात.
हम्म.
म्हणजे विदर्भातल्या महापाषाण युगीन दफनांमध्ये, मेगालिथिक बरियल्समध्ये हे जास्त सापडतात.
अच्छा, पण इथे?
पण इथे ते आधीच्या ताम्रपाषाण युगाच्या जोर्वे फेजमध्ये म्हणजे फेज बी मध्ये सापडलेत. हे खूप महत्वाचं आहे.
खरंच की.
म्हणजे काय अर्थ काढायचा याचा?
म्हणजे या दोन काळातल्या लोकांमध्ये काहीतरी संबंध असावा किंवा सांस्कृतिक देवाणघेवाण असावी असं यातून सूचित होतं. हा एक महत्वाचा दुवा आहे.
बरोबर, हा महत्वाचा मुद्दा आहे. दागिन्यांमध्ये आणखी काय?
आपण आधी बोललो तसं त्या तांब्याच्या बांगड्या आणि अंगठ्या पण दागिन्यांमध्येच मोडतील.
हो.
आणि सगळ्यात टचिंग गोष्ट म्हणजे एका लहान मुलाचं जे दफन सापडलंय ना, त्याच्या गळ्याभोवती लाल जास्परच्या अकरा छोट्या छोट्या मण्यांची एक माळ होती.
हां. अरे, म्हणजे लहान मुलांनाही सजवत होते.
हो, यावरून त्यांची कलात्मकता तर दिसतेच, पण त्यांच्या भावना, श्रद्धा याची पण कल्पना येते. अगदी. आता सगळ्यात महत्वाचं पोटपाणी, अन्न. शेती करत होते काही लोक.
हो हो नक्कीच. फक्त शिकारीवर अवलंबून नव्हते ते, प्रॉपर शेती करणारे लोक होते. याचे खूप चांगले पुरावे मिळालेत.
काय पुरावे?
विशेष म्हणजे ते वर्षातून दोन पिकं घ्यायचे, खरीफ आणि रब्बी, दोन्ही हंगामांची पिकं.
वा, म्हणजे नुसते भटके नव्हते, शेतीवाडी करून राहत होते. कोणती पिकं?
हिवाळी पिकांमध्ये गहू, बार्ली म्हणजे सातू, मसूर, लाख आणि हरभरा यांचे अवशेष मिळालेत.
आणि उन्हाळी?
उन्हाळी पिकांमध्ये तांदूळ, ज्वारी, पावटा, कुळीद, तूर, उडीद आणि मूग. म्हणजे बरीच व्हरायटी होती त्यांच्या आहारात.
ज्वारी आणि तूर हे महत्वाचे शोध आहेत ना, कारण यांचं मूळ आफ्रिकेशी जोडतात.
अगदी बरोबर. ज्वारी आणि तूर हे आफ्रिकेतून आले असं मानतात. कदाचित समुद्रमार्गे, सौराष्ट्र मार्गे इथे पश्चिम भारतात आले असावेत ते. तुरीचं उत्पादन तर पश्चिम भारतातच सुरू झालं असावं असेही म्हणतात.
म्हणजे हे लोक जागतिक संपर्कात होते कुठेतरी.
शक्यता नाकारता येत नाही. या पिकांशिवाय अंबाडी किंवा रोसेला, ज्याचा उपयोग धाग्यासाठी होतो, बाभोळ, चारा, डिंक सालीसाठी आणि मोहरीसारख्या वनस्पतीचे अवशेष पण मिळालेत.
शेती इतकी प्रगत होती, मग पशुपालन तेही असणारच ना?
हो, पशुपालन तर त्यांच्या अर्थव्यवस्थेचा कणा होता असं दिसतंय. जेवढी प्राण्यांची हाडं सापडली आहेत त्यात सगळ्यात जास्त म्हणजे सत्तर टक्केपेक्षा जास्त ही गुरांची आहेत.
गुरं म्हणजे गाय, बैल वगैरे.
हो, बॉस इंडिकस. त्यांचा उपयोग शेतीसाठी नांगरणीला, ओझी वाहायला, दुधासाठी, खतासाठी, चामड्यासाठी अनेक प्रकारे होत असणार.
अजून कोणते प्राणी पाळायचे?
याशिवाय शेळी आणि कुत्रा यांचे अवशेष पण भरपूर आहेत. गाढवाचे पण आहेत, पण ते कदाचित नंतरच्या काळात आले असावेत.
म्हणजे शेळ्या खाण्यासाठी आणि कुत्रे संरक्षणासाठी.
हो, बरोबर. शेळ्या अन्नासाठी महत्वाच्या होत्या. कुत्रे वस्तीचं आणि कळपांचं रक्षण करायला, शिकारीत मदत करायला उपयोगी पडत असणार.
आणि शिकार, जंगली प्राणी कोणते होते तेव्हा?
शिकारीमध्ये चौशिंगा, चितळ, हॉगडियर, रानडुक्कर आणि मुंगूस यांचे अवशेष मिळालेत. घरगुती उंदराचे पण आहेत, पण ते नंतर आले असावेत.
पक्षी?
मासे. पक्ष्यांमध्ये कोंबडी आणि माळधोक यांचे अवशेष आहेत. सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये नदीतल्या कासवाचे अवशेष आहेत. पण गंमत म्हणजे नदीजवळ असूनही माशांचे अवशेष अजिबात सापडले नाहीयेत.
अरे, हे कसं?
कळायला मार्ग नाही, पण नदीतल्या शिंपल्यांचे अवशेष मिळालेत. ते खात असावेत कदाचित.
म्हणजे मांसाहार नक्की करत होते. कशावरून?
हो, नक्कीच. अनेक प्राण्यांच्या हाडांवर कापल्याच्या, तोडल्याच्या खुणा स्पष्ट दिसतात आणि हाडांपासून अवजारं पण बनवली होती त्यांनी.
पाळीव विरुद्ध वन्य प्राणी प्रमाण कसं होतं?
एकूण हाडांमध्ये पाळीव प्राणी आणि वन्य प्राणी यांचं प्रमाण साधारण चार एक आहे. म्हणजे शिकारीपेक्षा पाळीव प्राण्यांवर जास्त अवलंबून होते.
हम्म, काही बदल दिसतो का वेगवेगळ्या थरांमध्ये?
थोडा फरक दिसतो. म्हणजे वरच्या थरात शेळ्यांची हाडं जास्त आहेत, तर गाढवांची हाडं खालच्या थरात जास्त आहेत. कार्बन डेटिंगनुसार साधारण इसवी सन पूर्व एक हजारच्या आसपास हवामान थोडं कोरडं झालं असावं. त्याचा परिणाम जीवनशैलीवर झाला असेल का? काही लोक भटकंतीकडे वळले असतील का? असे प्रश्न आहेत.
हे सगळं त्यांच्या रोजच्या जगण्याबद्दल झालं. आता एका वेगळ्या आणि थोड्या गूढ पैलूकडे वळूया. त्यांच्या श्रद्धा, विधी, दफनविधीबद्दल काही खास मिळाले का?
हो, आणि ही माहिती तुळजापूरगडीला खूप विशेष बनवते. इथे एका लहान मुलाचं दफन सापडलंय जे खूपच वेगळं आहे.
लहान मुलाचं दफन, काय वेगळं आहे त्यात?
ते एका अंडाकृती आणि उथळ खड्ड्यात पुरलं होतं, पण मुख्य वैशिष्ट्य आहे त्याची दिशा.
दिशा?
हो, मृतदेह पूर्व पश्चिम दिशेत ठेवला होता, डोकं पूर्वेकडे आणि चेहरा उत्तरेकडे वळवलेला. मृतदेह सरळ उताणा ठेवलेला होता.
अच्छा, आणि सोबत काही वस्तू?
हो, मृतदेहाजवळ काळ्या आणि लाल रंगाची एक छोटी वाटी ठेवली होती आणि गळ्यात ती लाल जॅस्परच्या अकरा मण्यांची माळ होती, ज्याचा उल्लेख आपण केला आधी.
पण यात वेगळं काय आहे म्हणताय तुम्ही?
वेगळं हे आहे की दख्खनच्या पठारावर इतर ठिकाणी म्हणजे इनामगाव, दायमाबाद, नेवासा इथे जे ताम्रपाषाणयुगीन दफन सापडतात ती साधारणपणे उत्तर दक्षिण दिशेत असतात.
ओ बरोबर, आणि बऱ्याचदा रांजणात वगैरे ठेवतात.
अगदी. पण इथेही पूर्व पश्चिम दिशा आणि खड्ड्यातलं दफन हे त्या मुख्य प्रवाहापेक्षा खूपच वेगळं आहे. म्हणूनच अहवालात याला अपवादात्मक किंवा अनपेक्षित फ्रीक वन म्हटलंय.
अरे देवा, म्हणजे ही मोठीच गोष्ट झाली. त्या मुलाच्या वयाबद्दल वगैरे काही कळलंय?
हो, हाडांच्या अभ्यासावरून त्याचं वय साधारण दोन वर्ष किंवा दातांच्या वाढीवरून वीस ते चोवीस महिने असावं. लिंग निश्चित नाही झालंय.
मृत्यूचं कारण वगैरे?
एक गोष्ट लक्षात आलीय, दातांवर न हायपोप्लेशिया नावाचे व्रण किंवा खुणा दिसतात. हे व्रण सहसा लहानपणी काही मोठा आजार झाला असेल, खूप ताप आला असेल किंवा व्हिटॅमिन डी सारख्या घटकांची खूप कमतरता असेल तर येतात. कदाचित हेच मृत्यूचं कारण असावं.
हम्म, हा विदर्भातला एकमेव ताम्रपाषाणयुगीन सांगाडा आहे, बरोबर?
हो, त्यामुळे याचं महत्त्व खूप जास्त आहे.
आणि इतर धार्मिक वस्तू, ती टेराकोटाची घुमटासारखी वस्तू.
हो, ती घुमटासारखी वस्तू आणि ती घुंडी असलेली थापी. कदाचित त्यांचा काही धार्मिक विधींशी संबंध असावा, पण नक्की काय उपयोग होता ते सांगता येत नाही. ते अजून रहस्यच आहे.
आणि भांड्यांवरच्या त्या खुणा, ग्राफिटी.
हो, त्यांचा पण काही सांकेतिक किंवा धार्मिक अर्थ असू शकतो का, हाही एक प्रश्नच आहे अजून.
तर या सगळ्या माहितीनंतर आपण तुळजापूर गढीचं एकंदरीत चित्र कसं मांडू शकतो? काय निष्कर्ष काढता येतील?
ठीक आहे, सगळं एकत्र करून पाहूया. तुळजापूर गढी उत्खननातून आपल्याला सुमारे एक पॉईंट तीस ते तीन मीटर जाडीचा ताम्रपाषाणयुगीन थर मिळाला. ही एकाच संस्कृतीची वस्ती आहे, पण तिचे दोन टप्पे स्पष्ट आहेत. फेज ए मालवा प्रभाव आणि फेज बी जोर्वे प्रभाव.
फेज एची मुख्य वैशिष्ट्ये काय सांगता येतील थोडक्यात?
फेज ए मध्ये मालवा प्रकारची रंगीत भांडी, स्टियाटाईट आणि टेराकोटाचे मणी जास्त, हाळांची टोके, थोडेफार दगडांचे मणी आणि मायक्रोलिथ्स. जीवनशैली तुलनेने साधी वाटते.
आणि फेज बी मध्ये काय काय बदलले?
फेज बी मध्ये जोर्वे प्रकारची जास्त चांगली भांडी आली, खास आकार आले. तांब्याचा वापर वाढला, अंगठी, बांगड्या, गळ, लेखणी. लोखंड पण याच काळात आलं. आणि ते महत्वाचे म्हणजे एचेड कार्निलियन मणी पण याच काळात सापडले, ज्यांचा संबंध नंतरच्या महापाषाण युगाशी जोडला जातो.
म्हणजे जोर्वे काळात जास्त प्रगती, जास्त समृद्धी आणि कदाचित बाहेरच्या जगाशी जास्त संपर्क दिसतोय.
हो, तसं म्हणायला हरकत नाही. अर्थव्यवस्था शेती, दोन पिकं, पशुपालन, गुरे मुख्य आणि थोडीफार शिकार यावर आधारित होती.
तर मग या सगळ्याच्या आधारावर तुळजापूर गढीचं महत्त्व काय आहे असं आपण फायनली म्हणू शकतो?
पहिलं, हे ठिकाण विदर्भात ताम्रपाषाण संस्कृती पूर्वेकडे किती पसरली होती हे नक्की करतं.
दुसरं, मालवा आणि जोर्वे या दोन संस्कृतींमधलं संक्रमण आणि त्यांच्या संबंध समजायला मदत करतं.
आणि तिसरं?
तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे सापडलेली ती वेगळी पूर्वपश्चिम दफन पद्धत आणि तो लहान मुलाचा सांगाडा, हे या जागेला एक खास आणि खूप महत्त्वाचं स्थान देतात.
खरंच, तुळजापूर गढीने विदर्भाच्या ताम्रपाषाणयुगीन इतिहासात खूप मोलाची भर घातली आहे. पण जसं नेहमी होतं, काही उत्तरं मिळाली की नवीन प्रश्न उभे राहतात, नाही का?
अगदी बरोबर. तो जो लहान मुलाचा वेगळा दफनविधी आहे, तो खरंच फक्त एक अपवाद होता, एकच केस होती अशी, की त्या काळात दख्खनच्या मुख्य प्रवाहापेक्षा काही वेगळ्या चालीरीती किंवा श्रद्धा विदर्भाच्या या भागात होत्या, ज्या आपल्याला अजून कळल्याच नाहीत.
बरोबर. आणि ती वस्ती मर्यादित का राहिली? खरंच फक्त पाण्यामुळे, की अजून काही कारणं होती, सामाजिक, राजकीय, पर्यावरणाची, ज्यांचा शोध घ्यायला हवा?
हे असे प्रश्न आहेत जे आपल्याला विचार करायला लावतात. भविष्यात होणारं संशोधन, कदाचित याच ठिकाणी किंवा आसपास अजून उत्खनन झालं तर विदर्भातल्या या लोकांबद्दल अजून काय नवीन रहस्य उलगडतील हे बघायला हवं.
नक्कीच. विचार करायला लावणारे आणि अधिक जाणून घ्यायला प्रवृत्त करणारे मुद्दे आहेत हे.